तर काल आणलेल्या या भाज्या मी आता निवडायला बसणार आहे. तुम्ही बघू शकता, काल रात्रीच आणल्या होत्या. मला वाटलं मी रात्रीच बसेन, परंतु मला काय वेळ मिळाला नाही, त्यामुळे आता हे पटपट आता मी आवरून घेते. तर तुम्हाला तर माहितीच आहे, काल संध्याकाळी मी पालक, मेथी आणि कोथिंबीरीची जुडी आणली होती. तर ते काल रात्रीच मला निवडायचं होतं ॲक्च्युली, परंतु काल रात्री मला काही जमलं नाही. त्यामुळे आता इथे सकाळी सकाळी बसली, कारण सकाळ जोपर्यंत आपण हे निवडत नाही तोपर्यंत भाजी होणार नाही. तर इथे कोथिंबीरी पण मला प पाहिजे होती आता स्वयंपाकामध्ये, त्यामुळे आता कोथिंबीरी, मेथी आणि पालक हे तिन्ही गोष्टी आता मला निवडून ठेवायचे आहेत. तर ॲक्च्युली हे जाम बोरिंग काम आहे, मला पण खूप कंटाळा येतो पालेभाजी निवडायला, परंतु आता घरात आपण एकटंच असल्यामुळे आपल्यालाच हे करावं लागतं. केतूला सांगते कधी कधी मदत करायला, परंतु आता तिचं एक्झाम आहे आणि त्यामुळे ती अभ्यास करत बसली आहे, त्यामुळे आता हे पटकन मी करून घेते. कधी कधी काय होतं, कोथिंबीर मला निवडायचा कंटाळा आला तर डायरेक्ट कात्रीने पाठची जी देठं असतात ती मी कट करून घेते आणि नंतर मग पिशवीमध्ये बांधून ठेवते. तशी पण छान असते, म्हणजे कोथिंबीरीमध्ये अशी काही जास्त घाण नसते, फक्त देठाचा भाग तो आपल्याला काढायचा असतो. मात्र मेथी आणि पालक मात्र आपल्याला व्यवस्थित निवडूनच ठेवावं लागतं. तर कोथिंबीर तर माझी निवडून झाली, आता इथे मी मेथी निवडायला लागली, कारण मेथीला जरा बराच वेळ लागतो, कारण मेथीमध्ये खाली खूप घाण असते, म्हणजे काही पानं पिवळी वगैरे असतात, त्यामुळे त्या व्यवस्थितच निवडावं लागतं. पालकला एवढा जास्त वेळ लागत नाही, परंतु मेथी निवडायला थोडा वेळ लागतो. तर चला आता तुमच्याशी गप्पा मारता मारता आता माझी मेथी पण निवडून होईल. तर आता केतू स्कूलमधून आली आहे आणि
हे बघा, ह्याच्यात एक पण नाहीये, फक्त एकच आहे.
वाव,
किती भारी.
एक पण बी नाही का?
एकच फक्त. काय बा?
एकच होती?
हा, किती भारी.
अरे वा, चांगलं आहे मग. <laughs> आता टेस्टला गोड आहे की नाही काय माहिती.
अरे वेगळंच आहे काहीतरी.
हम्म?
पण हे किती विचित्र आहे.
हळूहळू नीट काप, नीट काप, कापून देऊ काय?
नाही नाही.
तर मंडळी इथे ओट्यावरती पसारा झालेला आहे, कारण यामध्ये पाणी भरून ठेवलेले आहे. कुकरच्या खाली जो डब्बा आहे त्यात पिण्याचं पाणी आहे. तर आता तो आणि तो पसारा जो आहे ओट्यावरचा तो आता थोड्या वेळात मी आवरणार आहे. आधी पहिले फ्रूट खाऊन घेते केतूसोबत. येते काढायला का मी काढू?
येतंय ग मला.
हुशारच आहेस ना.
ह्याच्यात काय?
नीट काढ, कट कर ना आधी पहिले, छोटे छोटे कट कर.
हां,
अरे अं, मी ह्याला हे काढणार आहे ना, ह्याचं साल काढणार आहे ना.
मग चला कट करा, मला पण आता भूक लागलेली आहे. आज इथे मी टॅमॅटो उत्तप्पा करणार आहे. त्यासाठी टॅमॅटो अशा पद्धतीने गोल गोल कट करून घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं फुललं आहे. तर आता मी मस्त असे टॅमॅटो उत्तप्पे करून घेते. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. गॅसवरती सुरुवातीला मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पीठ सोडायचं आहे. आणि आता यावरती आपल्याला टॅमॅटो अशा पद्धतीने लावून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मिरची आपल्याला टाकायची याच्यात. तुम्हाला जर का लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या नाही टाकला तरी चालेल. तर आपण साईडच्या कडा सोडून घेऊया आणि आता याला पलटून घेऊया. तयार तर आता हा उत्तप्पा तयार झालेला आपण काढून घेऊया. वाव, मस्त झालेला आहे. अशाच पद्धतीने आपले सगळे उत्तप्पे काढून घेऊया. पुन्हा एकदा आपण इथे गरमागरम टॅमॅटो उत्तप्पा मी तयार केलेला आहे. तर केतूला मी वाढते, तिला भूक लागली आहे. तर चला मंडळी, मस्त गरमागरम टॅमॅटो उत्तप्पे खायला या. पिऊ मस्त गरम गरम टॅमॅटो उत्तप्पे.
हम्म. नाही.
फोक हवाय का हाताने खातेस?
हो हवाय.
हाताने खाऊ शकतेस बाळा.
पण आता नको.
ठीक आहे. बघ कसं झालंय.
हम्म.
छान झालंय.
हम्म.
टॅमॅटो बाजूला काढून टॅमॅटो उत्तप्पा कुठला प्रकार आहे?
टॅमॅटोचं हे ग साल काढला.
ओके, मी म्हटलं टॅमॅटो बाजूला काढून टॅमॅटो उत्तप्पा कोण खातंय?
मला टॅमॅटो खूप आवडतो.
हम्म. झालाय ना बरं?
हम्म.
चटणी बरोबर आहे ना?
मस्त आहे.
ठीक आहे, चल खा मग.
हम्म.
हे ताट मी माझ्यासाठी घेतलेलं आहे. तर चला मंडळी, तुम्ही सुद्धा या टॅमॅटो उत्तप्पा खायला. तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. वाव, मस्त सॉफ्ट झालेलं आहे. पीठ छान भिजलं होतं. हम्म, मस्त छान लागतंय. बऱ्याच दिवसांनी केलं आहे. तर चला मंडळी, मी मस्तपैकी एन्जॉय करते. ते तुम्ही बघू शकता सात वीस झालेले आहेत आणि आता मी माझ्यासाठी डोसा बनवायला घेतलेला आहे. इथे बघू शकता. तर आज मी डोस्यामध्ये माझ्यासाठी पण पनीर टाकलेलं आहे. तर आता हा डोसा झाला की लगेच गरमागरम मी खाऊन घेणार आहे. केतू गेली आहे क्लासला, ती सुद्धा डोसे खाऊन गेले, परंतु आल्यावरती मला वाटते तिच्यासाठी इडली बनवायला लागेल. तर आधी मी हे, अ, माझं खाऊन घेते. तर मंडळी, आता जस्ट पियायचं पाणी आलेलं आहे, तर आता पटपट पाणी भरून घेते. ॲक्च्युली त्यांनी सांगितलं होतं की, अ, आज उद्या येणार नाही आहे, परंतु आज सकाळी नव्हतं आला, पण संध्याकाळी त्यांनी पाणी सोडलेलं आहे, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर चला पटपट पाणी वगैरे भरून घेते. तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये केतूसाठी मी इडल्या बनवलेल्या, तर अजून एवढ्या इडल्या उरलेल्या आहेत. वेदांत किचनमध्ये आलेलं आहे. काय करतोय वेदांत किचनमध्ये?
ते माझं सकाळचा नाश्ता.
नाश्त्याची तयारी चालू आहे का?
हम्म.
बरं ठीक आहे, झोप माझा नाश्त्याची तयारी करून झाल्यानंतर.
हो.
हं? आता वाजलेत घड्यात अकरा. ते कपडे टाकलेत का पंख्याखाली वाळायला. आज जरा उशीर झाला आम्हाला कपडे टाकायला, कारण पाणी आज रात्री आलं, त्यामुळे जेवढे होते तेवढे कपडे वाळत टाक, अं, धुतले कपडे आणि आता वाळत टाकलेत. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.